करकंबगावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या माध्यमातून करकंबमध्ये गेल्या तीन वर्षापासून लेकीचं झाड हा अभिनव संकल्पनेतून वृक्षारोपण मोहीम सुरू केली होती. त्यामधून त्या मोहिमेचा वाढता प्रतिसाद पाहता यावर्षी संतांच्या नावाबरोबर आईचं झाड, आजीचं झाड, आजोबांचं झाड, सुनेचं झाड, लेकाचं झाड आणि वाढदिवसाच्या निमित्तानं झाड लावायची मोहीम सुरू केली असून सर्व करकंबकर ग्रामस्थांचा आणि पंचक्रोशीतील अनेक वृक्षप्रेमींचं अनमोल तनमन धनाने सहकार्य मिळत आहे. करकंब येथे आषाढी एकादशीच्या निमित्तानं अनेक संतांच्या पालख्या, त्यामध्ये संत निवृत्तीनाथ, संत एकनाथ, संत जनार्दन स्वामी, संत कायकाडी बाबा, संत किसनगिरी बाबा, संत गजानन महाराज, शनिदेव माऊलींच्या रेड्याची पालखीबरोबर लाखो वारकऱ्यांची मांदियाळी करकंबमध्ये दोन दिवस असते आणि त्याच वारकऱ्यांची श्रद्धास्थान असलेल्या अनेक संतांच्या नावानं झाडे लावण्याचा शुभारंभ आज शनिवारी दुपारी एक वाजता श्री संत निवृत्ती महाराज पालखी तळावर संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या आधी करकंब गावच्या प्रदक्षिणा मार्गावरून वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर संत तुकाराम महाराज यांचे वंशज आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य हरिभक्तपरायण शिवाजी महाराज मोरे, प्रांताधिकारी सचिन इतापे, तहसीलदार सचिन लंगुटे, बाळासाहेब देशमुख, राहुल काका पुरोहित, पोलीस अधिकारी सागर कुंजीर साहेब, डॉक्टर श्रीकांत देवकते, बापू शिंदे, सतीश चव्हाण, संतोष स्वामी, पत्रकार सूर्यकांत बनकर, सचिन शिंदे, एल एम जाधव उपस्थित होते. यावेळी शिवाजी महाराज मोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की झाड ही संतांची आणि परमेश्वराची रूपं आहेत, कारण झाड तोडणाऱ्यांना आणि झाड लावणाऱ्यांनाही सावली देतात. सध्याच्या काळात त्रेपन्न अंशावर तापमान गेले, भविष्यकाळात तापमान कमी करायचं असेल तर प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत असं सांगून करकंबगावच्या लेकीचं झाड अभियानाचं कौतुक करून सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी या संतांच्या नावाने करत असलेल्या अभिनव वृक्षारोपण कार्यक्रमाला शुभेच्छा देत हा उपक्रम प्रत्येक राबवला पाहिजे असे सांगितले. भविष्यकाळात आणखी झाड लावून करकंब गाव हिरवगार आणि स्वच्छ करण्यासाठी सर्वांना मोठी प्रेरणा मिळाली असून सर्वांच्या सहकार्याने निश्चितच प्रयत्न करणार असल्याचं संकल्पक ज्ञानेश्वर दुधानी या प्रसंगी सांगितलं. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी हरिश्चंद्र वास्ते, गणेश पिशे, प्रमोद रेडे पाटील, विशाल बोधे, पांडुरंग काटवटे, बापू खारे, नागेश खारे, देवीदास काटवटे, विश्वजित शिंदे, चेतन पुरवत, महिलांमध्ये जागर टीमची संकल्पक अंजली टकले, अनुराधा नडे, तनिष्का गटप्रमुख वृषाली बोधे, तृप्ती पुरवत, पूजा रणदिवे, शोभा आळवणकर, आशा टकले आदींनी अधिक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.